नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे सुकी मच्छीचा रस्सा. चला तर मग रेसिपी आपण आता सुरुवात करूया. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया. इथे मी गरम पाणी घेतले, त्यामध्ये सुकी मच्छीचे पीस टाकलेले आहेत, ते 5-10 मिनटं आपण भिजत ठेवूया. इथे मी आलं आणि लसूण घेतलेला आहे.
2 बारीक चिरलेले टोमॅटो, 2 बारीक चिरलेले कांदे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि इथे कोकम 3 ते 4 कोकमच्या साली घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी लाल तिखट घेतलेले आहे, घरगुती मसाला 2 चमचे, 1 चमचा हळद आणि 1 चमचा धनेपूड घेतलेले आहे.
इथे मी एक मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकून आपण त्याची आता पेस्ट तयार करूया.
ही बघा, आता आपली पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपण एक कढई ठेवूया गॅसवर आणि गॅस आता मी चालू करते. भांडं चांगलं गरम झालं. इथे मी 2 मोठे चमचे तेल घेते. आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. गॅस कमीच ठेवा. आता आपण कांदा मिक्स करून घेऊया. आता टोमॅटो टाकूया बारीक चिरून घेतलेले, ते सुद्धा आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा छानपैकी. इथे मी 2 मोठे चमचे अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकले. आता ती आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण जे मसाले घेतले होते ते टाकूया, छानपैकी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण सुकी मच्छीचे पीस घालूया आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकते. आता हे सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्यावर मी इथे झाकण ठेवते, त्याच्यावर आपण थोडंसं पाणी टाकूया आणि आता गॅस फुल करूया. एक उकळी येऊन गेली की आपण गॅस कमी करूया. आता आपण तुम्ही बघू शकता मस्त वास येतोय. तर याच्यामध्ये मी कोकम टाकते. कोकम टाकल्याने जो सुकी मच्छीला उग्र वास येतो तो येत नाही, म्हणून आपण कोकम किंवा तुमच्याकडे चिंच असेल तर तुम्ही चिंचसुद्धा टाकू शकता. 5-10 मिनिटानंतर आता सुकी मच्छी आपली झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. सुकी मच्छीचा कालवण तयार आहे.
अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. Bye bye, take care.